हॅलो नमस्कार. मी चार अंडे घेतले. अंड्यापासून आज एक वेगळी नवीन रेसिपी बनवणार आहे. चला तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी म्हणते. मग आता बनवायला घेऊया. हे हे एक इडलीचं भांडं घेतलं आहे. इडलीच्या भांड्याला आपण असं पूर्ण तेल लावून घेऊया सगळीकडून. हे बघा, मी भांड्याला तेल लावून घेतलं इडलीच्या. त्याच्यामध्ये ना हे असं अंडं घालते फोडून. हे असं टाकायचं. जर तुम्हाला जमत नसेल वाटीमध्ये असं फोडून घ्यायचं आणि फोडून घेऊन चमच्याच्या साहाय्याने असं घ्यायचं टाकून. ह्याच्यामध्ये असं थोडं थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं लाल तिखट. हे बघा, हे गॅसवरती मी इडलीचं भांडं ठेवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे आता आपण हे असंच ठेवून घेऊया. ठेवून घेऊन एक दहा मिनटासाठी वाफवून घेऊया ह्याला. हे असं झाकण लावून दहा मिनटं वाफवून घेऊया. असं ह्या पद्धतीने हे असं शिजवून घेतलेत मी. हे बघा, असं ह्या पद्धतीनं हे असे काढून घ्यायचे. हे सगळे एकत्र.
हे बघा कसे निघताय ते. हे रेसिपी लई चांगली होते, खायला पण खूप चांगली लागते. लहानांपासून मोठे सगळे खातात, हे सगळ्यांना आवडते खायला. हे बघा, थोडासा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हे थोडासा धन्या पावडर, थोडासा जिरा पावडर, हळद थोडीशी. ह्याला थोडंसं पाणी घालून काढून घेऊया, एक चमचा पाणी. हे असे असे पेस्ट करून घ्यायची ह्याची. हे बघा, ह्या पद्धतीनं असं सगळं लावून घ्यायचं पूर्ण. हे आतलं सगळं शिजलं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे. कच्चं नाही राहिलं ना चांगलं लागत पण नाही, निघत पण नाही आहे ते. हे बघा, हे पूर्ण असं लावून घ्यायचं. गॅस चालू केलं आणि गॅसवरती पॅन ठेवून घेतलाय, त्याच्यात तेल टाकून घेते थोडंसं. जास्ती तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. असं पूर्ण चौकड तेल करून घ्यायचं. सगळं असं सोडून घ्यायचं ह्या पद्धतीनं. जास्ती नाही भाजायचं. आता कसं आपण वाफून घेतलंय जास्त, त्याच्यामुळं ना जास्ती भाजायची गरज नाही. हे बघा असं हटून झाले. आणि कसं आहे, वाफून घेताना मी त्या साईडनं मीठ मिरची टाकलं तर ना ह्या साईडनं मीठ कमी आहे थोडंसं, मी वरून मीठ टाकून घेते मी. असं हलकंसं मीठ टाकायचं, जास्ती मीठ नाही टाकायचं. कसं लहान मुलं खातात म्हणून मी तिखट कमीच टाकलं, जास्ती तिखट नाही टाकलं. आणि हे सगळ्यांना आवडते, लहान मोठे सगळे खातात. कसं मस्त झाले रेसिपी.
काय नाही, खायला पण चवीला चांगली लागते, दिसायला पण चांगली दिसते आणि करायला पण सोपी आहे, जास्त अवघड नाही. हे बघा, हे बघा दिसायला किती भारी दिसतंय, अगदी एक नंबरच दिसतंय. खाल्लं ना तर परत परत करून खावं वाटेल माणसं. ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नाही आवडल्यास रेसिपी ते पण सांगा, कुठं कशात आवडली नाही काय नाही, कुठं कमी आहे ते सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मला सुधारणा करता येईल तसं कमेंट करून मला सांगा.